काय मग मंडळी, पाहताय ना कसा आपला मऊसूत लुसलुशीत असा पराठा तयार झालेला आहे. माया टेस्टी किचन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आता तुमच्यासाठी साठी एकदम असा छानसा मी पनीर पराठा घेऊन आलेली आहे. पहा, आपल्या इथे व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि इथे दोन चमचा मी तेल टाकत आहे. तेल टाकून ते छानसं आपल्याला मऊसूत होण्यासाठी मदत होते तेलामुळे. आणि त्याच्यामध्ये अजून आपल्याला ओवाही टाकायचा आहे हातावर कुस्करून, त्याने आपल्याला पचायला म्हणजे पचनासाठी खूप छान आणि टेस्ट टेस्टही खूप छान लागते ओवा टाकल्यामुळे. आणि ते पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि एकदा ते पुन्हा पिठामध्ये सगळं तेल आणि मिक्स करून घेऊया आपण, तेल आणि ओवा. आणि छान आपण पाणी टाकून सगळं ते मिक्स करून घेऊ. छान पिठाचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. पनीर पराठा हा मुलांना खूप आवडतो आणि मुलंही खूप आवडीने खातात, मुलं किंवा मोठेही खूप आवडीने खातात. पण कधी कधी काहींचे असे प आपलं सारण बाहेर निघतं, व्यवस्थित होत नाही किंवा फुगत नाही. मी इथं पहा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी हे मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. तेल टाकल्यामुळे त्याला छान बाइंडिंग येतं आणि मस्त ते असे मऊसूत होतात पराठे किंवा सारण आपलं बाहेर येत नाही. इथे आता आपण ते पाच दहा मिनटं झाकून ठेवू आणि आपल्या सारणाची आपण तयारी करून घेऊ. इथे पहा, मी दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते छान किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चीज क्यूबही किसलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवता आले नाही, माझा व्हिडिओ स्किप झाला तिथे. आता मी इथे छानसा एक कांदा मस्त स्वच्छ करून घेतलेला आहे आणि तो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. मुलांच्या टिफिनसाठी हे खूप सुंदर आहे आपल्याला हा पनीर पराठा. पटकन सकाळी उठून रेसिपी तयार होते ही, ह्याला जास्त काही मेहनत नाही आहे, त्याच्यामुळे हा पटकन होतो किंवा मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही पनीर पराठा देऊ शकता किंवा असा वीकेंड कधी असला, रविवारी संडे बिंडे असला तरी तुम्ही करू शकता पनीर पराठा. पहा, मी इथं आता एक कांदा आणि कोथिंबीर बारीक कापून घेते त्याच्यासाठी, सारणासाठी आपल्याला. आपली इथे कोथिंबीर पण कापून झालेली आहे आणि त्या आपण त्या सारणामध्ये सगळं टाकायचं आहे. पनीर मी जे किसलेलं आहे त्याच्यामध्ये पनीर आणि चीज मी इथे छान किसून घेतलेलं आहे एकदम बारीक. त्याच्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर टाकायची आहे बारीक केलेली. मुलं खूप आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही मुलांसाठी करू शकता किंवा चीज पडल्यामुळे त्याला आग म्हणजे अजून छान चव येते, त्याच्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, करून बघा. मी इथे आता धने बारीक जरा कुटून घेतलेले आहे, अर्धा अर्धा चम्मच हळद आहे, एक चम्मच लाल तिखट आहे, गरम मसाला आहे अर्धा चम्मच आणि आमचूर पावडर अर्धा चम्मच आहे. हे मसाले आपल्याला सगळे त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे. आता इथे कस्तुरी मेथी घेतलेली आहे मी, तीही आपल्या छान असे हातावर चोळून टाकायची आहे कस्तुरी मेथी.
त्यांनी पण खूप छान चव येते कस्तुरी मेथी टाकल्यामुळे. आणि हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. मीठ टाकायचं राहिलं होतं इथे, आता मी मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि ते आपण छान सगळं एकजीव करून घेऊ एकत्र. सगळं मसाले सगळे त्या सारणाला लागले पाहिजे, त्या पनीरमध्ये पूर्ण मुरलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित हाताने आपण सगळं व्यवस्थित एकजीव करायचे आहे. त्या हाताने एकजीव करून घेतलं का ते सारण छान होतं, सगळीकडे मसाले लागतात, मीठ व्यवस्थित होतं, लागतं सगळीकडे. आपण मस्त एकत्र एकजीव करून घेऊ. पहा इथे सारण पूर्ण तयार झालेलं आहे. सगळीकडनं मी असं मस्त छान चोळून घेतलेलं आहे आणि एकदम खळखळीत असं मोकळं झालेलं आहे आपलं सारण. जर चिवट झालं सारण तर मग कधी कधी आपले पराठे फुगत नाही, ते सारण बाहेर येतं. त्याच्यामुळे असं मोकळं झालं पाहिजे सारण व्यवस्थित. आता हे बघा इथे आपलं पीठ पण दहा पंधरा मिनटं रेस्ट केलं होतं मी, त्याला छान तेल लावून पुन्हा एकदा मळून घेते. पाहताय तुम्ही एकदम असं मऊसूत आपलं पीठ झालेलं आहे. तर आपण इथे पराठा घ्यायला तया तयार करायला सुरुवात करूया. कोणी पुरणासारखी पारी करून पण त्याच्यामध्ये सारण भरलं तरी चालेल, किंवा इथे मी एक छोटी छोटा पिठाचा गोळा घेऊन थोडासा लाटून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ते सारण भरते सगळं. दोन तीन चमचे सारण टाकूया आपण. आपल्या तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीनुसार, पण भरपूर घातलं तरी नाही सारण बाहेर नाही निघत, कारण की ते पूर्ण मोकळं खळखळीत आपलं सारण झालेलं आहे. त्यामुळे मी आता इथे तीन चार चमचे सारण टाकलेलं आहे आणि थोडंसं पीठ त्याच्यावरनं भुरभुरायचं आहे, म्हणजे आपला प पराठाही खूप छान फुगतो आणि तुटतही नाही, म्हणजे चिटकत नाही अजिबात. मस्त पराठा फुगून येतो, टम असं फुगून होतो तयार. पहा इथे मी इथे असा एक पेढा करून घेतलेला आहे, पुरण भरून ते सारण भरून सॉरी सारण भरून त्याच्यामध्ये छान असं आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करून आता तो लाटून घेऊ आपण. लाटला लाटून घेतल्यानंतर लाटून घेऊया आपण इथे छान असा हा पनीर पराठा खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही काही कमेंटच करत नाही आहे. मी अजून तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्लीज माझा व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्की सांगा. मी अजून तुम्हाला छान छान असे व्हिडिओ घेऊन येत जाईन. पहा इथे आपल्याला तवा गरम झालेला आहे आणि मी इथे पराठा टाकलेला आहे आणि आपण इथे छान तूप लावणार आहात. तूप आणि अजूनच त्याचा स्वाद वाढतो, खायला अगदी छान चविष्ट लागतात हे पराठे. मी इथे आता तूप टाकून टाकलं आहे बाजूने थोडंसं आणि छान आपण आता क्रिस्पी असे भाजून घेऊ. कोणाला कुरकुरीत आवडतात, कोणाला असे मऊसूत आवडतात, पण हे अगदी मऊसूत असे लुसलुशीत होतात पराठे. पहा इथे आपल्या एका साईडने भाजून घेतलेला आहे. मी वरतून पुन्हा एकदा त्याला तूप लावून घेते. मस्त असा टुम्म फुगलेला आहे आपला पराठा, पाहू शकता तुम्ही किती छान झाला आहे आपला पराठा. पहा मस्त टुम्म फुगला आहे पहा.
असे पराठे मी दोन तीन इथे करून घे घेते. तुम्ही पण असे पराठे नक्की ट्राय करा एकदा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. खूप छान लागतात हे पराठे, टेस्टी लागतात एकदम. तुम्ही हे पराठे पुदिना चटणी, टॅमॅटो केचप याच्याबरोबर खूप छान लागतात. मुलांना टॅमॅटो केचपही आवडतो, त्यामुळे मी टॅमॅटो केचपबरोबरच मुलांना खायला देते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झालेत कसे नाही. पहा इथे छान आपल्याला भाजून झालेला आहे. पहा किती सुंदर दिसतं आपल्या आणि इथे कसे मऊसूत असे बघा छान झालेले. किती तुम्ही त्याला हे करा, एकदम मऊ लुसलुशीत झाले. आपला पराठा तयार झालेला आहे. मधून पण खूप पनीर आणि चीजचं सारण भरलेलं आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद खूप खूप.